नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पुरवठा निरीक्षकचा पेपर सुरू झाला आहे, दुसऱ्या शिफ्टचा पेपर संपला आहे पहिल्या दिवसाचा. विद्यार्थी बाहेर येतात, आपण त्यांना विचारूया पेपर कसा गेला. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
कविता चव्हाण.
कसा होता आजचा पेपर?
पेपर छान होता सर. मी तुमच्या यूट्यूबवर आहे ना ignite academy च्या हे बघत असते, त्यातनं बरेचसे प्रश्न आलेले होते आणि मला इझी पॅटर्न असं काही वाटलं नाही का खूपच अवघड आहे. इतकंच का त्या फोकसवर द्यायला ना थोडंसं वेळ लागतो, म्हणजे आपलं प्रॅक्टिस नसते ना, फक्त आपण ऐकत असतो यूट्यूबवर, पण असं सोडवणं वगैरे त्याच्यावर जास्त फोकस केला पाहिजे.
बरं, एकंदरीत काय सोपं वाटलं, काय अवघड वाटलं?
सर तसं जर म्हटलं तर मला सर्वच सोपं वाटलं, पण शक्यतो मी सांगण्याचा असा प्रयत्न करेन की पॅसेज करा. पॅसेज जे इंग्लिशवरचे जे पॅसेज असतात ना ते खूप मोठे असतात आणि वाचायला जर थोडंसं ना वेळ लागतो आणि किचकट असतात. त्यांचे जे ग्रॅमॅटिकल लँग्वेज, त्यांच्यानंतर व्होकॅब, हे सगळं आपल्यापेक्षा अननोन असतं. उत्तरं त्यातच असतात, फक्त सापडायला वेळ लागतो.
GS कसं होतं?
GS छान होतं सर,
छान होता. बरं, एकंदरीत पेपर अवघड, सोपा की मध्यम?
75%च्या वर.
अच्छा,
मॉडरेट पण नाही म्हणता येणार, अवघड पण नाही म्हणता येणार, पण 75%च्या वर.
बरं, किती प्रश्न बरोबर येतील असं वाटतंय तुम्हाला?
माझ्या अंदाजे ॲटलिस्ट पण किती 150, नाही नाही सॉरी 150 म्हणजे मार्क्स आणि हां 70-75 प्रश्न.
नाही नाही, 100 प्रश्न होते, 70-75 प्रश्न. बरं बरं, तुम्हाला शुभेच्छा आहेत.
Okay sir, thank you.
Madam नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव मोनिता चव्हाण.
मोनिका मॅडम, आता पेपर झालाय, काय वाटतं, कसा होता पेपर?
पेपर जो होता तो छान होता. म्हणजे एकंदरीत आपल्याला उत्तरं लिहिता येण्यासारखी होती. मराठी आणि इंग्रजी विशेषतः जास्त सोपं होतं. थोडंसं मॅथला आणि जनरल नॉलेज जे होतं आपलं आत्ताचं, तर ते आत्ताचं लेटेस्ट म्हणजे 2024चं होतं. आणि त्यांनी सुरुवातीचं जे एक वाक्य टाकलं की दिलेल्या माहितीनुसार किंवा वर्तमानपत्रामध्ये आलेल्या माहितीनुसार, याच्यामुळे खूप जास्त गोंधळ झाला ते माहिती करून घ्यायला किंवा पुढचं वाक्य वाचायला. आणि एकंदरीत म्हणजे पेपर त्यांनी मराठी आणि इंग्रजी अगदीच उत्तम आणि छान दिलेलं होतं.
चालू घडामोडी साधारणतः किती मागच्या विचारतायत?
आत्ताच्याच लेटेस्टच होत्या, 2024च्याच होत्या.
24च्याच होतं.
हो, 2024.
मग एकंदरीत पेपरचं स्वरूप अवघड, सोपा की मीडियम कसं होतं?
मध्यम होतं, मध्यम होतं, खूप जास्त अवघड नव्हतं.
मध्यम होता. काय अवघड वाटलं, काय सोपं होतं?
थोडंसं आपलं जे काही इंटेलिजंट टेस्ट आहे त्यावेळेला आपल्या बुद्धीचा खूप कस लागतो तिथे. तिथे अगदीच विचार करून आणि अगदी धावपळ न करता किंवा खूपच टेन्शनमध्ये न येता थोडंसं व्यवस्थितरित्या ते सोडवलं तर आपल्याला त्याची उत्तरं हमखास लिहिता येते.
बरं बरं, वेळ पुरतो पेपरला?
हो, वेळ पुरला, वेळ.
बरं बरं, येस, शुभेच्छा आहेत मॅडम तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, काय नाव मॅडम तुमचं?
माझं नाव नेहा तांबे.
नेहा मॅडम, पेपर देऊन तुम्ही आता आलाय, कसा होता आजचा पेपर?
छान होता.
बरं, एकंदरीत मॅथ रिझनिंग कसं होतं?
Maths, reasoning, English IBPS based होतं, इझी होतं आणि मराठी आणि GK current based होतं जास्त.
बरं, तुम्हाला आजच्या पेपरला काय अवघड वाटलं?
अवघड तर नाही म्हणता येणार, GK थोडंसं वेगळ्या लेवलला वाटलं.
चालू घडामोडी साधारणतः किती मागच्या विचारतायत?
लेटेस्ट होता, डिसेंबर जानेवारी.
लेटेस्ट विचारतायत. बरं, एकंदरीत 100पैकी किती प्रश्न तुमच्या बरोबर येतील असं वाटतंय?
असं तर नाही सांगू शकत, पण मग आहे ॲक्युरसी आहे.
एकंदरीत मॅनेजमेंटमध्ये सगळं पारदर्शक पेपर व्यवस्थित चाललं आहे?
हो, पारदर्शक आहे.
बरं, एका वाक्यात काय सांगाल, पेपर सोपा, अवघड की medium?
Medium.
Medium. Yes, thank you madam.
Welcome.